गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये चर्चा रंगली आहे ती मतदार यादी घोटाळ्याची. दुबार मतदार, चुकीचे नावे, खोटे पत्ते या सगळ्यामुळे निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं आहे आणि या विषयावरून राजकारण पेटलं आहे. महाविकास आघाडी आणि manase चे नेते राज्यभरातील अनेक मतदारसंघामधील मतदार याद्या उघड करत आहेत. त्यांचा दावा आहे की हजारो मतदार दुबार नोंदले गेले आहेत. काहींची नावं दोन ठिकाणी आहेत, तर काहींचे पत्ते चुकीचे आहेत, तर काही मतदार पूर्णपणे गायब आहेत. या सगळ्यामुळे निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की जोपर्यंत मतदार याद्या पूर्णपणे तपासून स्वच्छ केल्या जात नाही, तोपर्यंत कोणतीही निवडणूक घेऊ नये. महाविकास आघाडी आणि manase ने निवडणूक आयोगावर केलेल्या या आरोपांना भाजपकडून प्रतिउत्तर देण्यात आलं आहे. भाजप नेते ashish shelar यांनी प्रत्युत्तर देताना असा दावा केला की महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक दुबार मुस्लिम मतदार आहेत. आणि याच मुद्द्याला पुढे नेत भाजप आमदार अमित साटम यांनी ट्विटरवर पोस्ट करत वोट जिहादचा आरोप केला. साटम यांनी 5 मतदारसंघामधील कथित दुबार मुस्लिम मतदारांची आकडेवारी शेअर करत म्हटलं की ही फक्त चूक नाही, हा संगनमताने केलेला मतदार घोटाळा आहे. या विधानानंतर सोशल मीडियावर चर्चा आणखीनच तापली, कारण अप्रत्यक्षपणे भाजपने देखील मतदार यादीतील घोटाळ्याला पाठिंबाच दिलाय. भाजपच्या या आरोपांवर manase कडून प्रतिक्रिया देण्यात आली. manase नेते sandip deshpande यांनी थेट ashish shelar आणि अमित साटम यांना लक्ष्य केलं. sandip deshpande यांनी ट्विटरवर ashish shelar यांचा इफ्तार पार्टीमधील फोटो पोस्ट केला आणि त्यासोबत लिहिलं, खास आशिशुद्दीन यांच्यासाठी अमित साटम यांच्या मतदारसंघातील बोगस घोटाळा. त्यासोबत साटम यांच्या मतदारसंघामधील कथित बोगस मतदारांची यादी देखील शेअर केली. हा ट्विट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि वोट जिहादवरून आता फोटो जिहाद अशी नवी चर्चा सुरू झाली. यानंतर manase चे नेते गजानन काळे यांनी देखील भाजपसहित ashish shelar यांच्यावर निशाणा साधला. गजानन काळे म्हणाले, भाजप नेते ashish shelar यांना निवडणूक आयोगाचे अधिकृत प्रवक्ते म्हणून घोषित करावं. जो कोणी मतदार यादीवर प्रश्न उपस्थित करतो त्याच्यावर भाजपचे नेते जणू आयोगाच्या वतीनेच बोलतात. असं दिसतंय की भाजपचा खरा जीव हा मतदार यादीमध्येच आहे. त्यामुळे एकीकडे राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे आणि त्याचवेळी मतदार याद्यांमधील या वादाने राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हा मतदार यादी घोटाळा किती गाजतो आणि खरंच निवडणूक आयोग या आरोपांवर काय पावलं उचलतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.